नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 19 जून बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, देहू आणि आळंदी नगरी पुन्हा एकदा सज्ज झाली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा चांदीचा रथ पालखी सोहळ्यासाठी सज्ज झाला आहे. या रथाची संपूर्ण डागडुगी चांदीचं पॉलिश करण्यात आलं आहे. सुमारे 500 किलोमीटरचा प्रवास हा रथ करणार आहे. या चांदीच्या रथाची सर्व तपासणी करण्यात आली असून पालखी सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. माऊलीच्या रथाचे सर्व पार्ट्स, ब्रेक, लायनर, रथ ओढण्याची क्षमता, रथातील लाईट योग्य सर्व्हिसिंग केल्याची तपासणी करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीत अडचणीचे ठरलेले प्रश्न सोडविण्यासाठी महायुतीचे सरकार प्रयत्न करीत आहे. त्यातून कांद्याचे भाव ठरविण्याचा अधिकार, दूध भाव वाढ यासारख्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करून विधानसभा निवडणुकीला समोर जाण्याचा प्रयत्न होत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची देखील विधानसभेपूर्वी घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी उशिरा रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर विधानसभेपूर्वीच निर्णय करण्यात यावा असे ठरले. लोकसभा निवडणुकीत फटका पडल्यानंतर शेतकरी नाराज राहू नये याची काळजी घेतली जात आहे. सर्वच राजकीय पक्षांना आता विधानसभेचे वेध लागले असून त्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यापूर्वी चालू असलेल्या केंद्र सरकारच्या शालेय पोषण आहार योजनेचे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना असे नामांतरण करण्यात आले आहे. या योजनेतून इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना 15 प्रकारचे विविध पौष्टिक पदार्थ दिले जाणार आहेत. यामध्ये मांसाहार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातून एक दिवस अंडा पुलावही दिला जाणार आहे. या दिवशी शाकाहारी विद्यार्थ्यांसाठी शाकाहारी पुलाव दिला जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ आज जालना जिल्ह्यातल्या अंबडमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. जोपर्यंत सरकार लेखी स्वरूपात आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार हाके यांनी केला आहे. आजचा 7वा दिवस असून हाके यांची तब्येत खालावत चालली आहे. मात्र सरकार निर्णय घेत नाही, त्यामुळे हाके यांच्या समर्थनार्थ आता ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहेत. आज अंबड बंदची हाक देण्यात आली असून या बंदला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुढील 3 ते 4 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढचे 3 ते 4 दिवस विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून महाराष्ट्रातील मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. मात्र मान्सून पूर्णपणे राज्यात सर्वदूर दाखल झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हवामान विभाग आणि कृषी विभागाचा सल्ला घेऊनच पेरणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान मान्सूनच्या प्रवासात 10 दिवसांचा खंड पडला आहे. त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पाऊस पडत नाहीये. अशामध्ये कोकणामध्ये 21 जूननंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 24 जूननंतर चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी यात्रेनिमित्त विठुनामाचा जयघोष करीत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एसटीने यात्रा काळात 5000 विशेष बस सोडण्याचे नियोजन केले आहे. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून ST bus उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी जवळच्या आगारात संपर्क साधावा, असे आवाहन ST महामंडळातर्फे करण्यात आले आहे.